मी सुधाकर नातू. वाचन करावं आणि इतरांनीही खूप वाचत जावं यासाठी वर्षातला एक दिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून पाळला जातो असं माझं नुकतंच वाचनात आलं आणि त्यामुळे मला हा मुक्तसंवाद करावासा वाटतो आहे. मला देखील वाचनाची बऱ्यापैकी आवड आहे. चित्रपट बघणं, नाटकं बघणं ह्या पाठोपाठ मला जर कुठली आवड असेल तर ती म्हणजे वाचनाची. वाचन ते देखील मी काही मोठा अभ्यासू वाचक आहे असे निश्चित नाही. माझं वाचन कक्षा देखील अगदी मर्यादित अशाच आहेत, पण त्या कदाचित माझ्या स्वतःच्या जडणघडणीशी जुळलेल्या असाव्यात. मला कथा कादंबऱ्यांपेक्षा किंवा नाटकं वाचण्यापेक्षा बघायला आवडतात आणि मला जे आवडतं ते बेसिकली आत्मचरित्र, ललित लेख, वैचारिक लेख किंवा कुणीतरी कुणासाठी स्वतःचे अनुभव सांगतोय, इतिहासाची काही उजळणी करतोय आपल्या आयुष्याची, अशा तऱ्हेचं वाचन करायला अतिशय आवडतं. कारणही त्याला असं आहे की ते वाचताना आपल्याला लक्षात येतं की आपण देखील आपल्या आयुष्याचा पट त्या त्या वेळेला समोर आणू शकतो आणि त्यामुळे आपल्याला पुनःप्रत्ययाचा आनंद घेता येऊ शकतो. आणि म्हणूनच मला आत्मचरित्रात्मक अशी जास्त वाचनाची आवड आहे. आता आत्ताचा हा जो काही मुक्तसंवाद आहे तो मुद्दामून लगेच तयार करण्याचं, बोलण्याचं मला प्रयोजन असं की आत्ता मी डॉक्टर अनिल अवचट यांचं माझ्या लेखनाची गोष्ट नावाचं पुस्तक वाचतोय आणि त्यातील तीन चार धडे माझे वाचून झालेत. जडणघडण, स्वतःविषयी, शेवटचे काही छेद आणि रिपोर्टाज एवढंच वाचून झालंय. पण त्यामधून मला लक्षात आलं की अनिल अवचट हे खरोखर असे वेगळ्या पठडीतले लेखक आहेत.
की ते जणू समोरच्याशी बोलतायत, गप्पा मारतायत अशा तऱ्हेने लिहित आहेत. जवळजवळ सगळ्याच पुस्तकांची त्यांनी लेखन प्रवासाची, ते कसं निर्माण झालं, त्यामागे परिस्थिती काय होती आणि वेगवेगळ्या प्रकारची लेखन त्यांच्या हातून कसं घडत गेलं याचा तो अतिशय हृदयंगम असा आलेख आहे. अक्षरशः पारदर्शक, प्रामाणिक आणि म्हणूनच मनाला भावणारा. पुस्तक जेव्हा पूर्ण वाचून होईल तेव्हा कदाचित मला त्यांच्या सगळ्याच पुस्तकांचं मी वाचन केलं आहे अशा तऱ्हेचा अनुभव येईल हे निश्चित. दुसरी गोष्ट मला सांगावीशी वाटते की मला <clears throat> जे आधी आणि आत्ताही आवडते लेखक होते किंवा आहेत ते म्हणजे पहिले रवींद्र पिंगे. त्यांचं देखील छोटं छोटं खुसखुशीत पण प्रासादिक अशा तऱ्हेचं वा लेखन मला भावत आलेलं आहे. त्यांची बरीचशी पुस्तकं माझी वाचून झाली आहेत. त्यापाठोपाठ मला जर कोणाचं लेखन आवडतं तर ते म्हणजे डॉक्टर अनिल अवचट यांचं. त्यांची बरीचशी पुस्तकंही मी वाचली आहेत. आणि योगायोग किंवा ज्याला म्हणतात कपिलाषष्ठी योग हा असा आला की नुकताच मी यूट्यूबवर स्वतः डॉक्टर अनिल अवचट, डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर आनंद नाडकर्णी ह्या तिघांची विवेक सावंत यांनी घेतलेल्या गप्पाटप्पांचा, मुलाखतीचा एक अतिशय उत्तम मनाला भिडणारा असा कार्यक्रमाचा व्हिडिओ पाहिला. दोन हजार सतरा साली बालगंधर्वमध्ये झालेला हा कार्यक्रम अतिशय उत्तम अशा छायाचित्रण ध्वनिमुद्रणाद्वारे यूट्यूबवर अपलोड केलेला आहे आणि त्याचा विषयही इतका छान आहे की पुढे जाताना मागे वळून पाहायचं कसं किंवा पुढे जाण्यासाठी मागे वळून पाहताना या तिघांचा, विशेषतः डॉक्टर अनिल अवचट आणि अभय बंग यांचा स्वतःचा असा त्या दृष्टीने प्रवास आणि त्याचबरोबर डॉक्टर अनिल आनंद नाडकर्णींचं स्वतःच्या अनुभवाबरोबरच या दोघांच्या अनुभवांचं मानसिकदृष्ट्या विश्लेषण असा तो कार्यक्रम खरोखर पुन्हा पुन्हा पाहावा असाच होता. आणि तो योग आल्याच्या मागोमाग मला आज हे पुस्तक वाचायला मिळालं. लवकरच ते वाचून पूर्ण होईल. त्याचप्रमाणे तो जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात अक्षरशः बालगंधर्व तुडुंब भरलं होतं. स्टेजवरही माणसं ब बसलेली होती, कॉरिडॉरमध्ये, दरवाजामध्ये, आणि बरीचशी तरुण मंडळी होती आणि मध्यमवयीन थोडीफार होती. हे मला एक आश्वासक उदाहरण वाटलं की आजच्या ह्या विचित्र अशा वातावरणात देखील अशा तऱ्हेचे दिशा दाखवणारे कार्यक्रम पुण्यात होतात आणि ते आपल्याला तंत्रज्ञानाच्या किमयेमुळे अशा तऱ्हेने नंतर केव्हाही बघता येतात. आता आज सात वर्षांनी तो कार्यक्रम बघितला जातोय माझ्याकडून, ह्याची मला मोठी गंमत वाटली. आणि अनिल अवचटांचंच परत पुस्तक हातात आल्यामुळे मला हे सगळं बोलावंसं वाटलं आणि उरलेलं पुस्तक मी लवकरच वाचून पूर्ण करणार आहे. मला जे समजलं, एक लेखक बनण्याच्या दृष्टीने मला जे उमजलं ते म्हणजे असं की लेखन जरूर करावं, पण ते लेखन वाचकाला वाचावंसं वाटलं पाहिजे. त्याला स्वतःला बरोबर घेऊन लेखक पुढे जातोय अशा तऱ्हेच्या प्र गप्पा मारल्यासारखं, जास्त अवडंबर शब्दांचं न करणारं असं लेखन असावं, हे हा धडा मला या साऱ्यातून मिळाला आणि त्यामुळे मला खरोखर जो आनंद झाला आहे तो अवर्णनीय आहे. त्याचीच एक झलक मी तुम्हाला इथे दिली. आपणही आवर्जून हे पुस्तक वाचा, यूट्यूबवर देखील तो कार्यक्रम बघा अशी मला विनंती आहे. धन्यवाद. मी सुधाकर.